सध्या सणावारांचे दिवस सुरू होतात आहेत, जसं की सध्या काही दिवसांनी गणपती येणार आहे, त्यानंतर नवरात्री आणि त्यानंतर दिवाळी. या सणावारांमध्ये मिठाईची मागणी मोठ्या प्रमाणात होत असते. त्यातल्या त्यात दुधापासून बनवलेल्या ज्या मिठाई असतात त्याचं जी मागणी आहे ही मोठ्या प्रमाणात होत असते. मात्र ह्या दुधापासून बनवलेल्या मिठाई खरेदी करत असताना आपण दोन गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे पूर्वी म्हणजे वीस एक वर्षापूर्वी असं होतं की गोधन जास्ती प्रमाणात असायचं, म्हणजे गाई म्हशी मोठ्या प्रमाणात असायचं, दूध उत्पादन जास्ती प्रमाणात यायचं, त्या मानाने लोकसंख्या सीमित होती. मात्र सध्या लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे, मात्र त्या मानाने गोधन जे आहे हे कमी झालेलं आहे. मग असं असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात दुधाचं उत्पादन होतं कसं काय? दुधापासनं बनवलेल्या मिठाई एवढ्या मोठ्या प्रमाणात बाजारात कशा काय उपलब्ध असतात याचा विचार करणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे मागणी जास्ती वाढलेली असते, त्यामुळे भेसळही मोठ्या प्रमाणात वाढत असते. तुमच्या ऐकण्यात येत असेल की सणावारांमध्ये बऱ्याच ठिकाणी भेसळयुक्त मिठाई आढळल्यामुळे म्हणजे बनवताना आढळल्यामुळे त्यांच्यावर छापेमारी होत असते. मात्र असं होऊनसुद्धा दरवर्षी भेसळयुक्त मिठाई बाजारात येतच असते. मग अशी विक मिठाई विकत घेणं याचा अर्थ आपण पैसे देऊन आजारपण विकत घेतो आहे. मग अशी मिठाई आपण का वापरायची, तर यावर आपण काय करू शकतो? प्रशासन त्यांचं कार्य करत असतं, बऱ्याच ठिकाणी छापे मारून त्यांना अटकही होत असते. मात्र आपण आपल्यातर्फे काही काळजी घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या आरोग्याची काळजी घेणं आपली जबाबदारी आहे. मग अशा वेळेला ज्या वेळेला दुधापासून बनवलेल्या मिठाईंची मागणी मोठ्या प्रमाणात असते, म्हणजे सणावारांच्या दिवसांमध्ये आपण या मिठाईचा वापर करणं टाळायला पाहिजे. त्याऐवजी आपल्या पारंपरिक बऱ्याचशा अशा मिठाई आहेत त्यांचा वापर आपण करू शकतो, ज्यामध्ये बुंदीचा लाडू, बेसन लाडू, बेसन बर्फी, म्हैसूर पाक, गुलाबजामुन, जिलेबी, बालुशाही यांचा वापर आपण करू शकतो. त्याचबरोबर वेगवेगळे ज्या सीड्स आहेत म्हणजे शेंगदाणे आहे, तीळ आहे किंवा ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड यापासून बनवलेल्या चिक्कीचा पण आपण मिठाई म्हणून वापर करू शकतो. कारण यांचं हेल्थ बेनिफिट्स पण जास्ती प्रमाणात आपल्याला होत असतं आणि ते घरी बनवलेलं असतं आपण, त्यामुळे त्यामध्ये भेसळचा काही प्रश्नच नाही. तसंही बाजारातही आपण विकत घेतलं तरी त्यामध्ये भेसळ होण्याचे चान्सेस तेवढे नसतात किंवा भेसळ होण्याचे चान्सेस त्यामध्ये नसतात. म्हणूनच या दिवसांमध्ये दुधापासून बनवलेले पदार्थ टाळून आपण या मिठाईचा वापर करणं काळाची गरज आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हे उत्सव आनंदाने तर साजरे होतीलच, मात्र आरोग्यमयसुद्धा असणार. मिठाईमध्ये भेसळ जर आपल्याला टाळायची असेल तर त्याचा वापर करणं थांबवायला थांबवलं पाहिजे. त्याची मागणी जर कमी झाली तरच ते भेसळयुक्त मिठाई बाजारात येणं थांबेल.